हे हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सगळे? मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे पाडवासुद्धा दिवाळीचा आणि आजच आमचं प्लॅनिंग झाला होता, म्हणजे आधीच झाला होता, जसं मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, मिनी ब्लॉगमध्ये की मोठ्या ब्लॉगमध्ये I guess. तर आम्ही बाहेर जाणार आहे फिरायला जाण्यासाठी. तर छानपैकी आमची फर्स्ट टाईम ट्रिप कुठली तरी सक्सेस झाली आहे. मस्त असं निघालो होतो सकाळी लवकरच, पाडव्याचं औक्षण वगैरे घरीच केलं होतं आणि त्याच्यानंतर निघालो होतो आणि आम्ही गेलो होतो विलावरती वन डे स्टेसाठी आणि मस्तपैकी एन्जॉय वगैरे केला. आणि जिथं पण जाईल तिथं माझी एकदम धमाल मस्ती चालूच असते. बघितलं मी नीताताईंना कसं ढकलून दिलं होतं, खूप जास्त घाबरल्या होत्या त्या आणि खूप जास्त एन्जॉय पण केलं होतं आम्ही. असं काही नाही कोणाला राग वगैरे येत नाही, पण खूप छान आणि मस्त असं एन्जॉय केलं होतं. आणि मला त्यामुळे सर्दीसुद्धा झाली आहे, आवाजामध्ये तुम्हाला थोडाफार फरक वाटतच असेल. तर कसा आम्ही एन्जॉय करतो हे नक्की बघा आणि कमेंट करून सांगा. आणि खूप दिवसानंतर हा ब्लॉग पोस्ट होईल, कारण की मी एडिट वगैरे करून ठेवला होता, सगळं झालं होतं, फक्त व्हॉइस ओव्हर द्यायचा होता आणि तोच द्यायला वेळ भेटत नव्हता किंवा काय नाही का, सगळे फंक्शन्स एकामागे एक चालूच होते त्यामुळं. आणि मी आत्ताच माझं न्यू इन्स्टा पेजसुद्धा ओपन केलं आहे, तर तिथे पण माझे व्लॉग येतात, तर त्यालासुद्धा जाऊन नक्की फॉलो करा आणि मी त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल तुम्हाला. सो कसं एन्जॉय करतो आहे हे नक्की बघा आणि स्टे ट्यून गाईज.
तर तुम्ही बघतच होता की आयुष किती छान पोहत जात होता आणि आम्ही त्याला सगळे चेअरअप करत होतो, जा जा पुढे जा. आणि तो ह्या कॉर्नरपासून त्या कॉर्नरला गेला होता आणि मग सगळ्यांना खूप आनंद झाला, कारण की तो खूप लहान आहे नाही का, म्हणजे ठीक आहे ते सूट घातला होता त्यांनी, तरी पण तो हे करत होता. आणि ही मी तुम्हाला बेबी गर्ल दाखवली, छोट्या नंदेची आहे, तरी पण आम्ही तिलासुद्धा घेऊन गेलो होतो एवढी लहान असताना पण. आणि हे जेंट्स लोकांचा तर बापरे आनंद खूप जास्त होता आणि त्यांनी खूप जास्त एन्जॉय केला. सगळ्यात जास्त लहान मुलांपेक्षा किंवा आमच्यापेक्षा तर ह्या तिघांनी एन्जॉय केला आहे. आणि जिथे पण जातो, जिथे आम्ही गेलो होतो ना, तो विला खरंच खूप छान होता. जर कोणाला जायचं असेल ना तर नक्की मला कमेंट करा, मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर किंवा काही डिटेल्स आहेत ते नक्की तुम्हाला देऊन देईल. आणि 3 BHK villa होता आणि आम्ही 3 कपल गेलो होतो. आणि जास्ती करून तर मी माझ्या नंदेन त्यांच्याबरोबरच फिरत असते, कारण की माहेर वगैरे काय ते आपल्याला नाही आहे, त्यामुळं नाही आहे असं समजूनच चालायचं.
ठीक आहे, ते पण मी कधीतरी नक्की रिझन सांगून देईल की माहेरचे लोक वगैरे का नाही दिसत माझ्या. तर छान. आणि आम्ही 3 कपल गेलो होतो आणि 2 माझ्या नंदा होत्या आणि त्यांचे चिले पिल्ले होते आमच्याबरोबर. तरी कोणीही आम्हाला त्रास दिला नाही, आम्ही भयंकर एन्जॉय केला. आणि तुम्ही बघताच आहे जसं की व्हिडिओमध्ये ते त्यांचे मस्त एन्जॉय करतात आहेत. आणि ती छोटी बेबी गर्ल होती, ती पण एन्जॉय करत होती. तिचं असं काही नाही, खायची प्यायची झोपायची, कोणीच आम्हाला काहीच त्रास दिला नाही. आणि तो विला एकदम मस्त होता आणि सफिशियंट होता आम्ही जे एवढे लोक गेलो होतो त्यांच्यासाठी. म्हणजे काही काही विले असतात की जे कंजेस्टेड असतात, त्याचा हॉल वगैरे खूप मोठा होता, छान होता विला आणि आम्ही खूप जास्त एन्जॉय केला होता. आणि सॉरी, मी 3 BHK बोलले होते, हा 3 BHK नव्हता, हा 4 BHK villa होता. आणि आम्ही 3 कपल्स गेलो होतो आणि एक्स्ट्राची रूम आम्ही अशीच घेतली होती जी बाबा मुलांसाठी वगैरे नाही का. आणि त्याच्यानंतर आम्ही डान्स वगैरे केला संध्याकाळी मस्त असा. आणि माझी खूप जास्त बडबड झाली आहे आज, मी समजू शकते, कारण की मी एवढी जास्त कधीच बोलत नाही तुमच्याशी. आजचा व्हिडिओ कसं व्हॉइस ओव्हर वगैरे द्यायला काय नाही, तसं मी हे पण केलं असतं, पण कसं आपण पण अनकम्फर्टेबल आणि जिथं आपण शूट करणार की त्यांच्याबरोबर नाही का, ननंद आणि त्यांच्याबरोबर अजून एवढं कम्फर्टेबल नाही आहे कॅमेरासमोर, त्यामुळं मग मी असं व्हॉइस ओव्हर देऊन व्लॉग एडिट करते आहे. आणि त्याच्यानंतर सायंकाळच्या वेळेला थोडा रेस्ट वगैरे घेतला आणि मॅगी वगैरे खाल्ली, नाश्ता वगैरे केला, चहा आणि बिस्किट वगैरे खाल्लं. त्याच्यानंतर संध्याकाळी मस्त खूप जास्त फोटो काढून डान्स वगैरे केला सगळ्यांनी मिळून एकत्र. बघताय सगळे एन्जॉय करतात आहे, मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळे जास्त, सगळे म्हणजे सगळेच आम्ही एन्जॉय करत होतो. आणि त्याच्यानंतर छोटी ती बेबी गर्ल होती, तिला घेऊन पण आम्ही नंतर नाचत होतो. आणि नंतर आम्ही 8:30-9च्या पुढे तिथं स्विगी वगैरे सगळं अवेलेबल आहे, तर आम्ही जेवण वगैरे मागवलं होतं. तर आता तुम्ही सुद्धा एन्जॉय करा. माझी बडबड खूप जास्त झाली आहे, मी समजू शकते.
आणि मग त्याच्यानंतर आम्ही मस्त असा ग्रुप डान्स केला आणि तिकडे बघता तिला आम्ही ठेवलं होतं छोट्या मुलीला, बबीला, तिचं नाव शर्वरी आहे, बबी म्हणतो आम्ही. तर ती पण मस्त तिची तिची खेळण्यात तिच्या तिच्या ह्याच्यात गुंतून एकदम नाही का एन्जॉयमेंट चालू होतं तिचं. आणि नंतर आम्ही पण मस्त एन्जॉय करत होतो. आणि कोणी कोणी असं ग्रुपमध्ये डान्स केला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि छान वाटतं असं डान्स करायला. तर मी माझा ब्लॉग इथेच संपवते. कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला आमची अशी धमाल मस्ती बघून जर तुम्हालाही जायची इच्छा झाली असेल तर नक्की जावा त्या विलावरती. मी तुम्हाला सजेस्ट करते, खूप छान विला आहे. आणि जर कोणाला ह्याचे कॉन्टॅक्ट डिटेल्स पाहिजे असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. मी नक्की कमेंटमध्ये त्याचे डिटेल्स देऊन देईल तुम्हाला. So thank you for watching. Bye bye.